नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. BVG म्हणजेच भारत विकास ग्रुप. नावातच गडबड आहे. BVGमुळे भारताचा विकास होताना तर दिसत नाही, पण BVG कंपनीमुळे कोणाकोणाचा विकास झाला आहे हे आपण आता इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओ सिरीजपासून पाहणार आहोत. या सिरीजचा, या शृंखलेचा हा पहिला व्हिडिओ आपण महाराष्ट्रातील तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिरापासून सुरुवात करत आहोत. BVG ही कंपनी जी आहे ही नुसती महाराष्ट्रातल्या जनतेलाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंदिरातील जे देवदेवता आहेत यांनासुद्धा कशा प्रकारे फसवत आहेत हे आपण आता इथून पुढे पाहणार आहोत. BVG ही कंपनी साफसफाईच्या कंत्राटापासून त्यांनी आपली सुरुवात केली होती. साफसफाई करत असताना त्यांनी मेडिकल फील्डमध्ये सुद्धा एंट्री केली. बट मेडिकल फील्डची माहिती देण्या अगोदर आम्ही तुम्हाला सर्वात प्रथम दाखवणार आहोत की साफसफाईच्या कामगार करत असताना तुळजापूर मंदिर येथील त्यांची जी आत्ता काम करण्याची स्थिती आहे व तिथली जी व्यवस्था त्यांनी कशा प्रकारे केलेली आहे ती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहोत.
हे आहे तुळजा भवानी मंदिर, तुळजापूर येथील महाराष्ट्राचे आराध्य दैवत. या ठिकाणी BVGचे साफसफाईचे कॉन्ट्रॅक्ट आहे. आज आम्ही या मंदिरात प्रत्यक्षात येऊन स्ट्रिंग ऑपरेशन केलं असता अत्यंत भयावह परिस्थिती समोर आली. साफसफाई तर सोडाच, पण एकंदरीत जे चित्र पाहावयास मिळाले ते भयंकर होते. पिण्याच्या पाण्यापासून ते आजूबाजूच्या परिसरात घाणीचे साम्राज्य पाहता डोके चक्रावून जात होते. कंत्राटी कामगारांच्या आकड्यातही घोळ झालेला पाहावयास मिळाला. आमच्या खात्रीशीर सूत्राकडून अशी माहिती मिळाली होती की या मंदिरात 250च्या आसपास साफसफाई कामगार हवे होते, पण प्रत्यक्षात मात्र बोटावर मोजण्या इतकेच कामगार आढळले. BVGची मार्केटिंग पॉलिसी म्हणते की आम्ही या मंदिरात मोफत सेवा देतो, पण प्रत्यक्षात मंदिर व्यवस्थापनेच्या सांगण्यानुसार तेथील टेंडर हे BVGकडून घेतले जाते व ते पेएबल आहे. ही तर फक्त सुरुवातच आहे, आणखीन भरपूर काही समोर आणायचं बाकी आहे.
BVG कंपनीने आत्ता तुम्ही जो पाहिलेला आहे हा प्रत्यक्ष स्टिंग ऑपरेशनद्वारे घेण्यात आलेला हा व्हिडिओ होता आणि आम्ही हा जो प्रत्यक्ष तुमच्या समोर मांडलेला आहे. आता तुम्हीच ठरवा की BVG सांगते भारताचा विकास आपण करणार आहोत, ह्युमिलिटी अहेड इथं खरंच दिसते का? आपण परत भेटूया अशाच काही बातम्यांसोबत. मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये. धन्यवाद.